नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, V J S E स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. नुकतीच M P S C combine group B prelims दोन हजार पंचवीसची जाहिरात जी आहे तर त्या आयोगाने प्रसिद्ध केलेली आहे. जागा कमी आहेत, खूप जणांनी जागा पाहून अभ्यास करायचा की नाही, फॉर्म भरायचा की नाही, इतके मोठे डिसिजनसुद्धा घेऊन टाकले असतील. परंतु टेन्शन नका घेऊ, कारण एवढ्या छोट्या जागांसाठी ही परीक्षा होणारच नाही. कारण याच्यामध्ये नेहमीप्रमाणे पुन्हा जागा ॲड होण्याची शक्यता हंड्रेड पर्सेंट आहे, बरोबर. त्याच्यामुळं आत्ता ज्या वेगानं, ज्या स्ट्रॅटेजीनं, ज्या नियोजनाने तुम्ही कामाला लागलाय, अभ्यास करताय, तर ते तसंच पुढं चालू राहू द्या नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत. कारण ही ग्रुप बीची प्रिलिम्स जी आहे तर ती नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे. तर त्या अनुषंगानं ते काम करा, कारण ग्रुप बीच्या जेवढ्या पोस्ट आहेत त्याच्यातल्या फक्त दोनच पोस्ट, एक ए एस ओ आणि एस टी आय या दोनच पोस्टच्या जागा आलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची पोस्ट आहे पी एस आय, त्याची एकही जागा या जाहिरातीमध्ये आयोगाने प्रसिद्ध केलेली नाही. मे बी तसं मागणीपत्र आयोगाकडे गेलं नसावं, त्यामुळं त्या प्रसिद्ध केलं नाही आहे. परंतु याच्यामध्ये जागा ॲड होतील याच्याबद्दल काही दुमत नाही आहे, कारण बाकीच्या पोस्ट त्याच्या जागा पण ॲड होणं गरजेचं आहे. तर ती म्हणजे आयोगाच जसं करतं तसं की प्रीच्या नंतरसुद्धा, म्हणजे पूर्वपरीक्षा झाल्यानंतरसुद्धा आयोग जागा ॲड करत असतं. तसं आयोगाने अगोदरच सांगितलेलं आहे की जागांमध्ये बदल होऊ शकतो. त्याच्यामुळे एवढं काय टेन्शन घेऊ नका. ज्या वेगानं तुम्ही कामाला सुरुवात केलेली आहे, अभ्यासाला सुरुवात केलेली आहे, तो वेग अगदी नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत कायम ठेवा, हे लक्षात ठेवा. हे जास्त खूप महत्त्वाचं आहे, कारण जागा कमी आहेत, मग तुम्ही पी एस आय करायचं आहे, मग पी एस आयची एकही जागा नाही आहे किंवा पी एस आयची ॲडच नाही आहे, तर मग मी अभ्यास करू की नको, तर असं काहीही डोक्यात आणू नका. न विसरता जसा अभ्यास आत्ता करताय तसाच नऊ नोव्हेंबरपर्यंत अभ्यास करायचा आहे, की जेणेकरून कम्बाईन ग्रुप बी प्रिलिम्स तुम्ही क्रॅक कराल आणि मेन्ससाठी क्वालिफाय व्हाल. आजचा जे लेक्चर आहे किंवा आजच्या ज्या लेक्चरमध्ये आपण जे बोलणार आहे तर ते स्ट्रॅटेजीबद्दल बोलणार आहे, त्यातल्या त्यात पॉलिटीच्या स्ट्रॅटेजीबद्दल. म्हणजे पॉलिटीचे जे दहा पंधरा प्रश्न येतात तर त्या प्रश्नांपैकी एकही तुमचा मार्क जाता कामा नये, कारण सध्या या दोन तीन एक्झामच्या मागचा विचार केला तर पॉलिटी अतिशय सोपं विचारलं जातं आहे, परंतु यावेळेला ते अवघडही विचारलं जाऊ शकतं किंवा त्या लेवलचं ते सोपंही विचारलं जाऊ शकतं. परंतु तरीसुद्धा काही लोकांचे प्रश्न चुकत आहेत. म्हणजे सपोज पंधरा प्रश्न विचारले तर काही लोकांना दहा किंवा मॅक्झिमम बारा मार्क येतात, तर ते पंधराच्या पंधरा आउट ऑफ कसे येतील, तर त्या अनुषंगानं ही थोडीशी स्ट्रॅटेजी आहे की जेणेकरून तुमचे पॉलिटीचे मार्क जाणार नाहीत आणि फायनल मेन्सच्या सिलेक्शन लिस्टमध्ये तुमचं नाव असायला पाहिजे. तर या दृष्टिकोनातून पॉलिटीबद्दल आज आपण बोलणार आहोत. जर का तुम्हाला पॉलिटीचे पी वाय क्यू करायचे असतील अगदी दोन हजार अकरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत, तर त्याची एक वेगळी लेक्चर सिरीज अगदी फ्री ऑफ कॉस्ट मोफत आपल्याच V J S E स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ साठ प्लस लेक्चर्स उपलब्ध आहेत, सत्तावीसशे प्लस पॉलिटीचे प्रश्न आपण त्याच्यामध्ये त्याचं विश्लेषण केलं आहे. म्हणजे मार्केटमध्ये जे विश्लेषण आहे त्याच्यापेक्षा वेगळा ॲप्रोच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. बऱ्याचशा चांगल्या कमेंट, अगदी उत्कृष्ट कमेंट त्याच्यावरती आलेल्या आहेत. जर का तुम्ही ती लेक्चर सिरीज पाहिली नसेल तर न विसरता पहा. मी प्रॉमिस करतो तुम्हाला, जर का तुम्हाला ॲनालिसिससाठी प्रेडिक्शन आणि लॉजिक या तीन गोष्टींसाठी जर का एखादी फुल फ्लेज लेक्चर सिरीज पाहिजे असेल तर VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती ती प्री आणि mains polity P Y Q lecture series न विसरता पहा. त्याची लिंक मी तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये देतोयच. चला आता आपण काय करू, वन बाय वन पाहूया. पॉलिटीवरती तर आपण येऊयाच, मेन आपण पॉलिटीबद्दलच बोलतोय, पण त्याच्या अगोदर परीक्षा नियोजन कसं आहे, परीक्षा योजना काय आहे आणि सिलेबस काय आहे ते थोडंसं चेक करून पाहूया, की जेणेकरून जी लोकं पहिल्यांदा देणार आहेत, नवीन आहेत, त्यांनासुद्धा या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील आणि त्यांनासुद्धा समजेल. पूर्वपरीक्षेचा विचार करता पूर्वपरीक्षेला एकच पेपर असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर प्रश्न विचारले जातात आणि शंभरच गुण असतात. दर्जा पदवीचा आहे आणि बायलिंग्वल असतात, मराठी आणि इंग्लिश. लक्षात ठेवा, ज्या ज्या वेळेस तुम्हाला आयोगाच्या प्रश्नपत्रिकेत मराठी शब्दाबद्दल डाऊट निर्माण होईल त्या त्यावेळेस इंग्लिश शब्द बरोबर त्याची पडताळणी करून घ्या, नाहीतर तुमचा मार्क्स जाऊ शकतो. ग्रुप सी प्रिलिम्स पूर्वपरीक्षा, बरोबर, त्याच्यामध्ये राष्ट्रपतीच्या प्रश्नाच्या ट्रान्सलेशनवरून जो घोळ झाला आणि बऱ्याच जणांचा मार्क गेला आहे, तर तसा तुमचा इथं जाऊ शकतो. त्याच्यामुळं इंग्लिश शब्द तुम्हाला मोडके तोडके का असेना, परंतु ते पॉलिटीचे रिलेटेड माहीतच असले पाहिजेत, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं मराठी आणि इंग्लिश माध्यममधला हा क्वेश्चन पेपर व्यवस्थित वाचायचा आहे. एक तास कालावधी आहे आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे, चार पर्याय तुम्हाला माहीतच आहे. जर का तुमचं चुकीचं उत्तर असेल, तुम्ही दिली उत्तरं, तर चारास एक म्हणजे चार प्रश्न चुकले तर बरोबर आलेला एक गुण तुमचा वजा केला जाईल, हे तुम्हाला माहिती आहे, बाकी काही सांगायची गरज नाही आहे. जर का तुम्हाला गुण अपूर्णांकात मिळाले, सपोज दहा पॉईंट पाच एवढे गुण मिळाले तर ते तेवढेच कन्सिडर केले जातील. म्हणजे अगोदर दहा पॉईंट पाच असतील तर ते अकरा व्हायचे, तर ते आत्ता होणार नाही, बरोबर. आणि जर का तुम्ही एखादा प्रश्न सोडवला असेल तर त्याला सोडवला नसेल तर त्याला नकारात्मक गुण दिले जाणार नाहीत. म्हणजे प्रश्न सोडवला आहे आणि तो चुकला आहे तर त्याला निगेटिव्ह मार्किंग. हे नवीन मुलांसाठी सांगतोय, जुन्या मुलांना सगळ्यांना माहीतच आहे, बरोबर. ही झाली परीक्षा योजना. सगळ्यात महत्त्वाचा कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये विषय असतो तो म्हणजे अभ्यासक्रमाचा, आणि पर्टिक्युलर आज आपण राज्यशास्त्राबद्दल बोलतोय. बघा, सामान्य क्षमता चाचणी म्हणजे आपण त्याला जी एस म्हणूया, आणि दुसरा आहे मॅथ्स अँड रिझनिंग. असे दोन भाग जे आहेत तर या पेपरचे पडतात, बरोबर. दोन पेपर नाही आहेत, एकाच पेपरचे दोन भाग आहेत. सामान्य क्षमता चाचणीमध्ये इतिहास येतोय, त्याच्यामध्ये आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल, त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह तुम्हाला पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचा प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरं, नद्या, उद्योगधंदे इत्यादी गोष्टींचा अभ्यास करायचा आहे. अर्थव्यवस्था, तुम्हाला भारतीय अर्थव्यवस्था आणि शासकीय अर्थव्यवस्था. आता भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये तुम्हाला राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य, बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय नीती इत्यादी गोष्टी अभ्यासायच्या आहेत.
शासकीय अर्थव्यवस्थेमध्ये तुम्हाला अर्थसंकल्प, लेखा, लेखापरीक्षण या तीन महत्त्वाच्या गोष्टी अभ्यासायच्या आहेत. अर्थसंकल्प यायच्या अगोदर जे सर्वेक्षण येतं, ओके, सर्वे येतो इवन महाराष्ट्राचा आणि भारताचा, तोही तुम्हाला अभ्यासायचा आहे, कारण त्याच्यातली आकडेवारी एक्झामला विचारली जाते, बरोबर. त्याच्यानंतर चालू घडामोडी आहेत भारत, महाराष्ट्र आणि जागतिक, म्हणजे महाराष्ट्र, भारत आणि जागतिक या तीन ठिकाणच्या चालू घडामोडी करंट अफेअर्सचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि करंट अफेअर्सबद्दल एक लेक्चर लवकरच येणार आहे, करंट अफेअर्सचा किती अभ्यास करायचा त्याच्याबद्दल मी तुम्हाला बोलणार आहे. राज्यशास्त्र, आता बघा तिथं यांनी राज्यशास्त्राबद्दल काहीच नाही सांगितलं, फक्त राज्यशास्त्र म्हटलंय, त्याला आपण पॉलिटिकल सायन्स असं म्हणतोय. आता पॉलिटिकल सायन्स म्हणजे मग इंटरनॅशनल रिलेशनचा अभ्यास करायचा का, थिंकर अभ्यास करायचा का, तर असं बिलकुल नाही आहे. थिंकरवरती सुद्धा कंबाईनच्या प्रिलिम्सला ग्रुप बीमध्ये प्रश्न विचारला आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं राज्यशास्त्राची चौकट किंवा व्याप्ती समजून घेणं गरजेचं आहे, ते मी तुम्हाला खाली वन बाय वन सांगणारच आहे. त्याच्यानंतर आहे सामान्य विज्ञान, जनरल सायन्स म्हटलंय त्यांनी. बघा अजून एकदा सांगतो, राज्यशास्त्राचा कुठलाही डिकोडेड सिलेबस आयोगाने दिलेला नाही. म्हणजे तुम्हाला even international level, state level, state म्हणजे ज्यावेळेस आय आरचा अभ्यास करतो त्यावेळेस स्टेट म्हणजे देश असतो आणि आपलं स्टेट म्हणजे महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातलं मग पंचायत राज, अशा चार घटकांचा अभ्यास तुम्हाला राज्यशास्त्रात करायचा आहे. ओके, जरी ह्या दोन तीन परीक्षेला राज्यशास्त्राचे प्रश्न सोपे येत असतील म्हणून आत्ता सोपे येतील असं गृहीत धरून चालू नका, थोडासा अभ्यास करा, कसा करायचा मी तुम्हाला सांगतो. सामान्य विज्ञानामध्ये जनरल सायन्समध्ये ते भौतिकशास्त्र फिजिक्स, रसायनशास्त्र केमिस्ट्री, प्राणीशास्त्र झूलॉजी, वनस्पतीशास्त्र बॉटनी आणि आरोग्यशास्त्र म्हणजे हायजीन. सध्या हा टॉपिक थोडासा आरोग्यशास्त्राचा चर्चेत आहे, त्याच्यावरती एखादा दुसरा प्रश्न येतोय, परंतु तो बरोबर यायला पाहिजे सामान्य विज्ञानाबद्दल. तो काय माझा एरिया नाही आहे, सामान्य विज्ञान असे मला आवडत नाही, सो आवडत नाही पण ते करायला लागतं, नो डाऊट अबाउट that. अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे अतिशय महत्त्वाच्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. बघा, सायन्स, मॅथ्स रिजनिंग आणि इकॉनॉमी हे तीन टॉपिक ज्याचे क्लिअर आहेत, ह्या तीन अभ्यास घटकात किंवा या तीन विषयात ज्याला आउट ऑफ मार्क येतात समजायचं ती व्यक्ती मेन्सला क्वालिफाय झालेली आहे. कारण बऱ्याचशा लोकांना जर का वीस प्रश्न, वीस ते बावीस प्रश्न मॅथ्स आणि रिजनिंगचे असतील आणि जर का तुम्हाला टाईम मॅनेजमेंट करायला, कारण इथं सगळा आकड्यांचा खेळ आहे, बरोबर, आणि आकड्यांचा खेळ जर का तुम्हाला जमला नाही मॅथ्स रिजनिंगला तर मग आयुष्याचा खेळ झाला म्हणून समजायचं. त्याच्यामुळं जर का तुमचं मॅथ्स रिजनिंग कच्चं असेल तर दररोज एक ते दोन तास त्याला द्या, ते पक्कं करा. म्हणजे काही लोकांचं मॅथ्स कच्चं असतं, रिजनिंग पक्कं असतं, काही लोकांना रिजनिंग जमत नाही पण मॅथ्स जमतं, असं आहे. म्हणजे मला मॅथ्स जमत नाही पण रिजनिंग जमतंय, बरोबर. त्याच्यामुळे हे सगळं व्यवस्थितपणे करून घ्यायचं आहे. अंकगणितामध्ये तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक आणि टक्केवारी, म्हणजे दोन प्लस दोन is equal to किती हे असं नाही विचारणार, ते थोडंसं अवघड करून विचारणार, नवीन मुलांसाठी सांगतोय. बुद्धिमापन चाचणी, रिजनिंगमध्ये ते उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी ते प्रश्न विचारतील. मग ते ब ब्लड रिलेशन, मग ते टेबल, ते बऱ्याचशा बऱ्याचशा गोष्टी ह्याच्यामध्ये ते विचारू शकतात. त्याच्यामुळे याचा चांगला अभ्यास करा. ह्याच्यावरती प्रश्नांची संख्या वीस प्लस असते आणि जर का तुमचे वीस प्लस प्रश्न बरोबर आले, इतरांचे तिथं काही दहा बारा येतात, तुमचे जर का वीस आले तर समजायचं तुम्ही मेन्सला क्वालिफाय झालेला आहात, मेन्सची तयारी सुरू करायची, बरोबर. कुठले तीन टॉपिक महत्त्वाचे आहेत? सामान्य विज्ञान, मॅथ्स रिझनिंग आणि इकॉनॉमी, बरोबर. आणि सगळ्यात मार्क देणारा विषय कुठला आहे माहिती आहे का सध्या? राज्यशास्त्र. ओके, कसं काय मी तुम्हाला सांगतो, परंतु तुम्ही राज्यशास्त्राला लाईटली घेऊ नका, हा तुम्हाला लाईटली करेल मग. त्याच्यामुळं ज्या गोष्टी वाचायला सांगितलेल्या आहेत त्या व्यवस्थित वाचा, पी वाय क्यूचा अभ्यास करा, अभ्यासक्रमाला धरून ज्या ज्या गोष्टी तुमच्यासमोर येत आहेत तर त्या त्या गोष्टी सगळ्या अभ्यास करायचा प्रयत्न करा. इथं राज्यशास्त्राचा डिकोड करून सिलेबस दिला नाही, परंतु मी तुम्हाला इथं देतोय. राज्यशास्त्र म्हणजे केंद्र, राज्य, पंचायत राज या तिन्ही घटकांचा अभ्यास करणं इथं अपेक्षित आहे. याचबरोबर इंटरनॅशनल रिलेशनचा सुद्धा तुम्हाला थोडासा अभ्यास करायचा आहे. इन डिटेलमध्ये नका जाऊ, करंट ओरिएंटेड जेवढं आहे तर तेवढंच पॉलिटीचं आय आरचं पाहून घ्यायचं आणि त्याच्याशी रिलेटेड ते एखादा दुसरा प्रश्न विचारू शकतात. म्हणजे दोन हजार I think बावीसला त्यांनी ते थिंकर्स विचारले होते, त्याच्यामध्ये रुसो होता, प्लेटो होता आणि अजून कोणतरी अशा चार थिंकर होते, जोड्या लावाला ते कुठून आहेत किंवा त्यांची विचारसरणी कोणती आहे. तो प्रश्न राज्यसेवेला पण आला होता आणि तो प्रश्न कम्बाईन ग्रुप बीला पण आला होता, राज्यसेवेच्या मेन्सला पण त्यांनी विचारला होता. ॲज it is question तो रिपीट झाला आहे. त्याच्यामुळे ते तेवढे जे चार पाच थिंकर्स आहेत आणि त्यांचं काम किंवा त्यांची विचारसरणी कोणती आहे हे जर का तुम्ही पाहून घेतलं तर त्या थिंकर्सवरचा किंवा त्या विचारवंतावरचा तुमचा प्रश्न चुकणार नाही, हे लक्षात ठेवा, बरोबर. आणि ते मी कुठं सांगितले, हे पी वाय क्यू ॲनालिसिसमध्ये सांगितले. ही लेक्चर सिरीज तुम्हाला पी वाय क्यू ॲनालिसिसची कुठे भेटेल? व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती प्लेलिस्ट सेक्शनमध्ये जावा. यू पी एस सीच्या पण पॉलिटीच्या प्रश्नांचा ॲनालिसिस केलेला आहे प्रीच्या आणि एम पी एस सीच्या पण प्री आणि मेन्स, राज्यसेवा कम्बाईन ग्रुप बी आणि कम्बाईन ग्रुप सी असे अकरापासून पंचवीसपर्यंत जे सत्तावीसशे जवळजवळ तीन हजार प्लस प्रश्न आलेले आहेत पॉलिटीचे, तर त्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर आणि विश्लेषण, बरोबर, लॉजिक आणि प्रेडिक्शन याच्याबद्दल आपण तिथे चर्चा केलेली आहे. न विसरता ती सिरीज तुम्ही पाहायची आहे, बरोबर. चलो आता पुढं, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, गट ब राज्यशास्त्र मागील वर्षाच्या प्रश्नांचं घटकनिहाय विश्लेषण, आणि हे मी केलंय, बरोबर. आता कसं कसं तुम्हाला सांगतोय बघा, इथं एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस गेल्या चार वर्षाचं आपण नियोजन केलेलं आहे. खूप मागं नको जायला कारण पेपरचा पॅटर्न बदलला आहे. म्हणजे दोन हजार तेवीसला ग्रुप बी आणि सीची एकच पूर्वपरीक्षा झाली होती, मग चोवीसला पुन्हा वेगवेगळी झाली, तर त्या अनुषंगानं जास्त मागं नको जायला. एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस गेल्या चार वर्षात आयोगाने काय विचारलंय त्याचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. मी काय केलं बघा, एका बाजूला तुम्हाला अभ्यास घटक दिलेत एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस, आयोगाने कसे कसे प्रश्न विचारले ते तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. एकूण सतरा घटक आहेत आणि या सतरा घटकांवरतीच आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे पंचायत राज. पंचायत राजवरत्या सुद्धा त्यांनी फक्त आणि फक्त त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीवरतीच प्रश्न विचारलेले आहेत. एकवीसला तीन, बावीसला तीन, तेवीसला दोन आणि चोवीसला सुद्धा त्यांनी दोन प्रश्न विचारलेत. कॉन्स्टंटली त्याच्यावरती प्रश्न विचारलेले आहेत त्यांनी. येते का लक्षात? त्याच्यामुळं पंचायत राज करायचंच आहे. चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती ग्रुप बीसाठी नाही केली तरी चालतंय, फक्त त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती अगदी व्यवस्थित करा, कारण भा महाराष्ट्राच्या बाबतीत पंचायत राजच्या निवडणुका यावर्षी होणं पॉसिबल आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टानं तसं फटकारलं की बाबा लवकरात लवकर तुम्ही निवडणुका घ्या. तर त्या अनुषंगानं पंचायत राज चर्चेचा विषय आहे. पंचायत राज व्यवस्थित करा, त्यातल्या त्यात त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती. चौऱ्याहत्तरावी म्हणून मी म्हणत नाही की स्किप करा, चौऱ्याहत्तरावीबद्दल थोडक्यात वाचा, परंतु त्र्याहत्तरावी इन डिटेल करा. जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, त्याचे अधिकारी आणि काम काय करतं, कोण निवडून देतं, कसं, हे सगळं व्यवस्थितपणे करा. ओके, ग्रामपंचायत तरी चांगलं करा. ग्रामसेवक, तलाठी, सरपंच, उपसरपंच, लोकनियुक्त हे सगळं तुम्हाला माहीत असलं पाहिजे, बरोबर. तर हा जो चार्ट आहे तर तुम्हाला व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती, व्ही जे सी स्टडीच्या इंस्टाग्रामवरती, व्ही जे सी स्टडीच्या फेसबुकवरती आणि व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती मी पोस्ट करतो. तिथून तुम्ही डाउनलोड करा, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल कोणत्या घटकावरती आयोगाने ह्या गेल्या चार वर्षात किती प्रश्न विचारलेत. जर का तुम्ही पाहिलं, राजकीय विचारवंतावरती दोन हजार तेवीसलाच प्रश्न आला होता एक, घटना निर्मिती प्रक्रियेवरती सलग प्रश्न येत आहेत. शासन व्यवस्थेवरती फक्त एकदा प्रश्न आला होता दोन हजार एकवीसला, मूलभूत हक्कावरती दोन हजार तेवीसला प्रश्न आला होता, मार्गदर्शक तत्वावरती तेवीस आणि चोवीसला सलग प्रश्न आलेत, राज्य विधिमंडळावरती सलग प्रश्न येतोय, महाधिवक्त्यावरती सलग प्रश्न आलाय आणि दोन हजार पंचवीसला सुद्धा महाधिवक्त्यावरती प्रश्न येणार आहे, राज्य विधिमंडळावरती सुद्धा प्रश्न येणार आहे, कारण हे दोन टॉपिक महत्त्वाचे आहेत. संसदेवरती एकवीसला आला होता, मग नंतर चोवीसला आलाय, आत्ता येऊ शकतो. केंद्र राज्याचे अधिकार विभागणी तेवीस आणि चोवीस सलग प्रश्न आलेले आहेत. केंद्र राज्य संबंधावरती फक्त एकवीसला प्रश्न आलाय, उच्च न्यायालय एकवीसला आलाय, त्याच्यानंतर तेवीस आणि चोवीसला सलग प्रश्न आलेत. कनिष्ठ न्यायालयावरती दोन हजार चोवीसलाच फक्त एक प्रश्न आलाय, पंचवीसला येण्याची शक्यता मला वाटते, कारण कनिष्ठ न्यायालयावरती अजून त्यांनी प्रश्न विचारलेले नाहीत. त्याच्यानंतर निवडणूक आयोगावरती बावीस, तेवीस आणि चोवीस सलग प्रश्न आलाय, म्हणजे चोवीसला तर त्यांनी दोन प्रश्न विचारलेत. घटना दुरुस्तीवरती तेवीसला आलाय, नंतर आला नाही. आयोग आणि समित्यावरती बावीस आणि तेवीसला प्रश्न आलाय. परिशिष्टावरती त्यांनी परिशिष्ट कलम आणि भाग याच्यावरती त्यांनी फक्त चोवीसला प्रश्न विचारलाय आणि पंचायत राजवरती कॉन्स्टंटली ते दोन किंवा तीन प्रश्न विचारतात, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे पंचायत राज अगदी व्यवस्थित करायचं आहे, इन डिटेलमध्ये करायचं आहे. त्यातल्या त्यात त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीबद्दलच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजेत. इवन चोवीस एप्रिल राष्ट्रीय पंचायत राज दिनाची थीमसुद्धा तुम्हाला माहीत असली पाहिजे, कारण सांगू नाही शकत ते कसं काय आणि कशावरती प्रश्न विचारतील. त्याच्यामुळे हा चार्ट तुमच्यासाठी पॉलिटीचा अभ्यास करण्यासाठी एक माइलस्टोन ठरणार आहे. याचा स्क्रीनशॉट मारा किंवा मग टेलिग्राम चॅनलवरून ही पी डी एफ डाउनलोड करा. चार्ट तर मी अपलोड करणारच आहे, त्याच्याबद्दल कुठलाही डाऊट नसायला पाहिजे तुम्हालाही आणि मलाही. आता बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे अभ्यासासाठी काय वाचायचं आणि किती वाचायचं. सगळ्यात महत्त्वाच्या गोष्ट म्हणजे गेल्या चार वर्षाच्या एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस चार वर्षाच्या ग्रुप बीच्या क्वेश्चन पेपर आयोगाच्या वेबसाईटवरून डाउनलोड करायचा.
कुठलंही विश्लेषण वाचायचं नाही. गेल्या चार वर्षाच्या क्वेश्चन पेपर आयोगाच्या वेबसाईटवरून डाउनलोड करायचा, त्या वाचून बघायच्या, अगदी पहिल्या प्रश्नापासून शेवटच्या प्रश्नापर्यंत शंभर प्रश्न वाचायचे. वाचल्यानंतर मग सोडवायला घ्यायचे. ओके, किती मार्क्स पडतात ते बघायचं, कुठल्या घटकांवरती आयोगाने किती प्रश्न विचारलेत, कसे प्रश्न विचारलेत, पॅटर्न कसा बदललेला आहे प्रश्नाचा, प्रश्नाची काठिण्य पातळी कशी आहे, हे सगळं तुम्हाला त्या क्वेश्चन पेपरच्या विश्लेषणावरून लक्षात येईल. हे पहिलं काम. दुसरं काम काय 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 करायचं, दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीसपर्यंतचे कम्बाईन ग्रुप बीचे P Y Q P Y Q काढायचे. त्याच्यासाठी तुम्ही कुठल्याही मार्केटमधलं एखादं विश्लेषणाचं पुस्तक घ्या की जे दर्जेदार तुम्हाला वाटतंय. आणि जर का तुम्हाला पुस्तक वाचायचा कंटाळा आला असेलच तर मग लेक्चर सिरीज आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे दोन हजार अकरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत, ती तुम्ही पाहू शकता. P Y Q is the key for success हे लक्षात ठेवा. पी वाय क्यू खूप महत्त्वाची भूमिका पार पाडत आहेत. जर का तुम्ही कंबाईन ग्रुप बीच्या किंवा ग्रुप सीच्या प्रिलिमचा अभ्यास केला तर जवळजवळ पन्नास टक्के क्वेश्चन रिपीट होत आहेत. ओके, म्हणजे ॲज it is repeat नाही होत, ते कधी तुम्हाला ऑप्शन्सवरतून प्रश्न विचारतायत की कधी तुम्हाला ते प्रश्न ऑप्शनमध्ये कन्वर्ट करून देत आहेत, ते कसे विचारतात, परंतु पन्नास टक्के प्रश्न हे पी वाय क्यूवरती बेस आहेत. आणि ज्यांना पी वाय क्यू माहीत आहेत किंवा ज्यांनी सोडवलेले आहेत, ज्यांनी आपले लेक्चर सिरीज पाहिलेले आहे, तर या गोष्टी त्यांच्या लक्षात आलेल्या असतील. बरोबर. दोन हजार अकरापासून दोन हजार वीसपर्यंत पी वाय क्यूचा अभ्यास करा कुठल्याही एका मार्केटमधल्या दर्जेदार पुस्तकामधून. आणि एकवीस ते चोवीस हे जे चार वर्ष आहेत तर या क्वेश्चन पेपर डाउनलोड करून सोडवायच्या. येते का लक्षात? कारण एकवीसपासून चोवीसपर्यंत ट्रेंड बदललेले आहेत, कधी कधी परीक्षेचा पॅटर्नसुद्धा बदललेला आहे. त्याच्यामुळे एकवीस ते चोवीस ॲक्च्युअल क्वेश्चन पेपर सोडवायच्या आणि अकरा ते वीस मार्केटमधलं कुठलंही तुम्हाला जे आवडेल ते, म्हणजे असा हात ठेवायचा पुस्तकावर की हे चांगलं की ते चांगलं, असं कुठलंही पुस्तक घ्या. It's your own choice, तुम्ही काय सांगत नाही त्याच्याबद्दल. फक्त एकवीस ते चोवीस सांगतोय, क्वेश्चन पेपर सोडवायचा. बरोबर बरोबर. हे झालं पी वाय क्यूबद्दल. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आयोग काय आणि कसं विचारते, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जर का तुम्ही नवीन अभ्यास करायला सुरुवात करणार असाल तर फक्त मार्केटमधली दोनच पुस्तकं वाचायची, बाकी काही नाही वाचायचं. Indian polity M Laxmikant Hindi, English आणि मराठीमध्ये उपलब्ध आहे. आणि जर का तुम्हाला मेन्ससोबत अभ्यास करायचा असेल तर भारतीय राज्यघटना आणि घटनात्मक प्रक्रिया तुकाराम जाधव किंवा महेश शिरापूरकर यांचं वन ऑफ the best पुस्तक आहे. बरोबर. लक्ष्मीकांत तुम्ही म्हणाल कशाला एवढं मोठं पुस्तक ग्रुप बीसाठी लागतंय, वाचून बघावं एकदा. जर का तुम्ही ते पुस्तक एकदा वाचलं पॉलिटीसाठी तुम्हाला काय करण्याची गरज पडणारच नाही, हे मी तुम्हाला लिहून देतो. बरोबर. आणि मेन्सचा तुम्हाला सोबत अभ्यास करायचा असेल प्रीसोबत तर भारतीय राज्यघटना आणि घटनात्मक प्रक्रिया तुकाराम जाधव आणि महेश शिरापूरकर यांचं ते पुस्तक आहे युनिक अकॅडमीचं, ते तुम्ही वाचा. दोन्हीपैकी कुठलं एक पुस्तक वाचा, पॉलिटीचा कंटेंट काय बदलणार नाही. म्हणजे कलम एक इथं लक्ष्मीकांतमध्ये पण तेच आहे आणि भारतीय राज्यघटनेमध्ये पण तेच आहे. बारा ते पस्तीसमध्ये मूलभूत हक्क लक्ष्मीकांतमध्ये आहेत आणि इथं तुकाराम सरांच्या पुस्तकामध्ये पण तेच आहे, ते काय बदलणार नाही. परंतु हे भारतीय राज्यघटना आणि घटनात्मक प्रक्रिया हे जर का पुस्तक तुम्ही वाचलं तर तुमचा मेन्सचा सुद्धा बऱ्याचसा सिलेबस कव्हर होणार आहे ग्रुप बीच्या, बरोबर. आणि एम लक्ष्मीकांत वाचलं तर बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला समजतील. ते साधं सोपं सरळ पुस्तक आहे. हे जरा थोडीशी भाषा जी आहे तर ती राज्यशास्त्राची आहे तुकाराम सरांच्या पुस्तकात. त्या दोन्हीपैकी कुठलंही एक पुस्तक वाचा, तर मी तर तुम्हाला दोन्हीच्या दोन्ही रिकमेंड करेन, कारण लक्ष्मीकांत प्री तुमचं कव्हर होईल आणि प्री बरोबर तुमचा मेन्स कव्हर व्हायचा असेल तर हे तुकाराम सरांचं पुस्तक वाचा, बरोबर. हे झालं. आणि जर का तुम्हाला क्लास नोट्स पाहिजे असतील तर थोडक्यात राज्यशास्त्र बाय वैभव शिवडे, भारतीय राज्यव्यवस्था बाय वैभव शिवडे आणि भारतीय संविधान बाय वैभव शिवडे याच्यातल्या काही नोट्स आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि काही नोट्स नोट्स आपण पेड देतोय, कारण त्याच्यासाठी पूर्ण टीमने काम केलं आहे आणि त्याचे काय मग चारशे आणि पाचशे रुपये किंमत नाही आहे, त्या अगदी तुम्हाला एकोणपन्नास कधी कधी नव्याण्णव रुपये एवढ्या कमी पैशामध्ये आपलं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याच्यासाठी तुम्ही nine six six five two seven four four five nine या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. टेलिग्राम किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा डायरेक्टली कॉल केला तरी चालेल, तुम्हाला या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून दिल्या जातील. आता याच्याबद्दल P Y Q, polity P Y Q हे सगळ्यात महत्त्वाची लेक्चर सिरीज आपल्या यूट्यूब चॅनलवरती फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध आहे. याशिवाय जे चर्चेतले विषय आहेत, उदाहरणार्थ राज्यपाल, बरोबर, चर्चेतला विषय आहे, उदाहरणार्थ एकोणीस एक A right right to expression, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं कलम, ह्या ज्या चर्चेतल्या गोष्टी आहेत तर त्याच्यावरती आपण काही लेक्चर सिरीज उपलब्ध करून देतोय. कुठं? व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती. तर तिथं तुम्हाला त्या फ्री ऑफ कॉस्ट मोफत उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे तुम्हीही बघा, तुमचे मित्र, कोण मैत्रीण, घरातलं भाऊ बहीण, शेजारी पाजारी, रिलेटिव्जमधलं, नात्यातलं जर का कोण कंबाईनचा अभ्यास करत असेल किंवा एम पी एस सीचा अभ्यास करत असेल किंवा यू पी एस सीचा अभ्यास करत असेल तर या मोफतवाल्या लेक्चर सिरीज न विसरता त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत, बरोबर. हे तुमचं परम कर्तव्य, आद्य कर्तव्य आहे असं मी मानतोय, बरोबर. जसं तुम्ही हक्काने मेसेज करता ना टेलिग्रामला, सर याच्या नोट्स द्या, सर याचे लेक्चर द्या, तसं हक्कानं आपल्या यूट्यूब चॅनलचे लिंकसुद्धा शेअर करा लोकांबरोबर, बरोबर. आला लक्षात? आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे अभ्यासाची रणनीती. तीन फेज मी तयार केलेले आहेत खास तुमच्यासाठी. पहिल्या फेजमध्ये तुम्हाला बेसिक अंडरस्टँडिंग झालं पाहिजे, दुसऱ्या स्पेस फेजमध्ये तुम्हाला स्टॅटिक प्लस करंट लिंक करता आलं पाहिजे आणि तिसऱ्या फेजमध्ये रिव्हिजन प्लस एम सी क्यूची प्रॅक्टिस तुम्हाला करता आली पाहिजे, बरोबर. एम सी क्यू म्हणण्यापेक्षा आपण त्याला पी वाय क्यू म्हणूया, पी वाय क्यूची प्रॅक्टिस तुम्हाला करता आली पाहिजे. पहिली फेज जी आहे बेसिक अंडरस्टँडिंग, पंधरा ते वीस दिवस याला द्या, दररोज एक ते दोन तास फक्त राज्यशास्त्राला द्या, राज्यव्यवस्थेला द्या, इंडियन पॉलिटीला द्या. त्याच्यामध्ये घटनेची उद्देशिका, मूलभूत हक्क, कर्तव्य, D D P S P, नागरिकत्व, राज्यघटनेची रचना, पंचायत राज हे महत्त्वाचे भाग समजून घ्या. म्हणजे इथं जे महत्त्वाचे भाग मला वाटतात तर ते मी इथं दिलेत. जे सतरा भाग मी तुम्हाला सांगितलेले आहेत अगदी पी वाय क्यूच्या विश्लेषणमध्ये, तर ते सतरा भाग तुम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे बघा, खूप डीपमध्ये जाण्यापेक्षा तुम्ही जर का हॉरिझॉन्टल गेला तर तुम्हाला फायदा होईल. जे महत्त्वाचे घटक वाच वाटत आहेत तुम्हाला तर त्याचं बेसिक अंडरस्टँडिंग करून घ्या. आणि जर का तुमचं बेसिक अंडरस्टँडिंग एकदा पक्कं झालं, त्याच्यावरती कसा जरी आयोगाने फिरवून प्रश्न विचारला तर तो तुमचा पक्काच होऊ शकतो. हे पंधरा ते वीस दिवस तुम्ही कव्हर करा. त्याच्यानंतर फेज टूमध्ये जावा तुम्ही, स्टॅटिक प्लस करंट त्याला लिंक करायचं आहे किंवा करंट अफेअर्स लिंक करायचं आहे. ह्याला वीस ते पंचवीस दिवस द्या, कारण इथं तुम्ही याच्यातला पण सिलेबस वाचणार आहात, बरोबर, या पहिल्या फेजमधला. आणि दुसऱ्या फेजमध्ये तुम्ही सी ए म्हणजे करंट अफेअर्स तिथं ॲड करणार आहात. घटनेच्या तरतुदी आणि सद्य घडामोडी यांचा मेळ घालायचा आहे, तिथं यांचा ताळमेळ घालायचा आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल काय, सध्या राज्यपाल म्हणजे राष्ट्रपतीनं सॉरी राज्यपालानं एखादं विधेयक जर का राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखून ठेवलं तर घटनेत किती दिवसात राष्ट्रपतीने त्याला मान्यता द्यावी याचं बंधन नाही आहे. पण सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुम्ही द्यायला पाहिजे लवकरात लवकर, तर त्याच्याबद्दल चर्चा चालू आहे. त्याच्यामुळं मग राज्यपालाचे अधिकार, बरोबर, आणि राष्ट्रपतीचे अधिकार तुम्हाला माहीत असले पाहिजेत. हा चालू घडामोडीचा पोर्शन आहे. मग तो तुम्हाला स्टॅटिकला किंवा बेसिक अंडरस्टँडिंगला कनेक्ट करता आलं पाहिजे. त्याच्यामुळे याला मी वीस ते पंचवीस दिवसांचा वेळ दिलेला आहे. उदाहरणार्थ न्यायव्यवस्थेशी संबंधित सुधारणा, नवीन कायदे असतील, संविधानात झालेल्या नवीन दुरुस्ती असतील, याचा संगम किंवा याचा मेळ तुम्हाला स्टॅटिक पोर्शनबरोबर घालता आला पाहिजे. म्हणजेच काय, बेसिक अंडरस्टँडिंगबरोबर त्याचा मेळ करून तुम्हाला ते वाचता आलं पाहिजे. याला वीस ते पंचवीस दिवस तुम्ही देणं अपेक्षित आहे. आणि मग तुम्ही जाता फेज थ्रीमध्ये. फेज थ्रीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, रिव्हिजन करायचे आहे, मल्टिपल रिव्हिजन करायचे आहे, प्लस पी वाय क्यू किंवा मग एम सी क्यूची प्रॅक्टिस करा. पी वाय क्यू प्लस जर का तुम्ही कुठली टेस्ट सिरीज लावली असेल तर ती करा. आपण पॉलिटीच्या तुम्हाला काही टेस्ट सिरीज उपलब्ध करून देणार आहोत, त्या कुठं उपलब्ध होतील, व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध होतील, तर त्याही टेस्ट सिरीज तुम्ही पाहू शकता. तर ते टेस्ट सिरीज सोडवा, त्याच्यामध्ये P Y Q past year questions किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सचं महत्त्व खूप आहे. त्याच्यातले पन्नास टक्के प्रश्न ॲज it is विचारले जात आहेत, त्याच्यामुळं तुम्ही ते न विसरता अभ्यास करा आणि टेस्ट सिरीज द्या, मल्टिपल टाईम टेस्ट सिरीज द्या. एखादी बेस्ट टेस्ट सिरीज शोधा. पॉलिटीसाठी मी तुम्हाला बेस्ट टेस्ट सिरीज उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय. काही टेस्ट त्याच्यातल्या फ्री असतील, काही टेस्ट पेड असतील, तर त्याही तुम्ही सोडवा की जेणेकरून तिथं तुमचे मार्क्स जाणार नाहीत. तर या तीन फेजमध्ये तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे, फेज वन, फेज टू आणि फेज थ्री. हे असंच शेड्यूल ठेवा. जे पंधरा प्रश्न विचारले जातात पॉलिटीचे किंवा राज्यशास्त्राचे, तर त्याच्यात तुमचा मार्क जाणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देतो, जर का तुम्ही हे असं अभ्यासाचं नियोजन ठेवलं तर. येते लक्षात, समजलं? याच्या पलीकडे काय जर का तुमचे अजूनही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. याशिवाय पॉलिटी पर्सनल मेंटरशिप आणि काही नोट्स आपल्यासाठी उपलब्ध आहेत, जर का तुम्हाला ते हवे असतील तर याच्यावरती तुम्ही मला कॉल मेसेज करू शकता. अजून जर का कंबाईनबद्दल काही तुम्हाला वाटत असेल, माझ्याकडून अपेक्षित आहे, तर तेही मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट सांगा, तेही मी तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.